नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अस्मिता आता सायलीकडे मदत मागत असते. सचिनचा बदललेला स्वभाव बघून तिला आता संशय आलेला असतो. तर सायली म्हणते की तुम्ही असं काही विचार करू नका. पण मात्र ज्या वेळेस अर्जुन सायली बाहेर पडतात तेव्हा आता सायलीचे लक्ष सचिनकडे जातं. तिला आठवतं की सचिन तर दिल्लीला गेलेत, मग ते पनवेलमध्ये काय करताय असं म्हणत ती त्यांचा पाठलाग करू लागते आणि अखेर ती साक्षीच्या फ्लॅटमध्ये पोहोचते. तिला आता साक्षी आणि सचिन एकत्र दिसतात. तर साक्षी नव्या रूपात असल्यामुळे सायली काही तिला ओळखू शकलेली नसते. पण मात्र सचिनला अशा दुसऱ्या मुलीसोबत पाहून मात्र तिला खूप राग आलेला असतो आणि ती आता सचिनच्या कानाखाली आवाज काढते. तर सायलीला बघून सचिन चांगलाच घाबरलेला असतो. तो समजवण्याचा प्रयत्न करत असतो की असं काही नाहीये, असं तसं वगैरे. आणि सायली म्हणते मी एवढी मूर्ख नाहीये. तिला आता सगळा प्रकार समजतो. सायली म्हणते की आता संपूर्ण कुटुंबाला मी तुमचा खरा चेहरा सांगणार आणि अस्मिता ताईही तुमची घरी वाट पाहत आहे. तुम्ही हे सगळं करताय. तर मित्रांनो, आता सायली घरी सांगेल का? आणि जर सांगितलं तर अस्मिताचं काय होईल? त्याची तब्येत नाजूक आहे आधीच. बघूया आता पुढे काय होतंय.